मनुस्मृतीचं उदात्तीकरण की फक्त गोंधळ हा प्रश्न उपस्थित झालाय आणि याचं कारण आहे शालेय शिक्षणात मनुस्मृतीचे श्लोक याचा समावेश करण्यासंदर्भातला एक अहवाल प्रसिद्ध होणं. सध्या तरी असे कुठले श्लोक घेतले जाणार नाहीत आणि या संदर्भात ड्राफ्ट पब्लिश केला गेलाय, त्याच्यावर कारवाई होईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी NDTV मराठीला दिली आहे. आचारसंहितेच्या काळात परस्पर मसुदा तयार करण्यात आला होता पण तो स्वीकारला नव्हता असंही केसरकर म्हणाले. शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचे श्लोक घेणार असल्याची बातमी काही दिवसांपूर्वी समोर आली होती. विरोधकांनी त्यावरून गदारोळ केला आणि आता शालेय शिक्षण मंत्री यांनी स्पष्टीकरण दिले. पण अगदी कालपर्यंत जो शालेय शिक्षण मंडळाचा अहवाल होता त्या अहवालामध्ये मात्र मनुस्मृतीचा श्लोक आपण अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं घेत असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं होतं आणि त्यावरूनच चर्चा सुरू झाल्या होत्या. राज्य सरकारकडून शाळांमधल्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात मनाचे श्लोक आणि भगवद्गीतावर भारतीय मूल्यांची ओळख करून देण्यासाठी या श्लोकाचा वापर करण्यात येणार आहे असं नमूद करण्यात आलं होतं. नेमकं काय झालं होतं राज्य अभ्यासक्रम धोरणामध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी या धोरणाचं संपादन ज्यांनी केलं ते I S अधिकारी राहुल रेखावार सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशीच या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. राहुल रेखावारजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये.
धन्यवाद मॅडम.
मला सुरुवातीला एक सांगा, हा जो धोरण प्रसिद्ध करण्यात आलं होतं, राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार हे राज्याचं धोरण प्रसिद्ध करण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये या श्लोकाचा उल्लेख होता. त्याचा अर्थ काय आहे ते आपण काही वेळानं प्रेक्षकांना सांगूच. तो अर्थ काही फार आक्षेपार्ह नक्की नाहीये, मात्र हा श्लोक समाविष्ट करण्यामागे नेमकी काय भावना होती राज्य सरकारची?
सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगू इच्छितो की राज्य सरकारची भावना असं म्हणण्यापेक्षा हा ड्राफ्ट पब्लिसिटी असल्यामुळे ही N C R S C R T अंतर्गत असणारी जी समिती आहे त्या समितीच्या मताने तयार झालेला हा आराखडा आहे, ज्यामध्ये जवळपास एकशे पंधरा वेगवेगळ्या विषयांचे एक्सपर्ट्स असतात आणि त्या सगळ्यांनी मिळून बनवलेलं हे जवळपास साडेतीनशे पेजेसचं डॉक्युमेंट आहे.
हा हा करेक्ट.
आणि हा राज्य सरकारचं ओपिनियन नाही, हे सध्या फक्त समितीचं मते तयार झालेला आराखडा आहे, ज्याला अद्यापही राज्य शासनाची मंजुरी नाही आहे.
हम्म हम्म हम्म
आणि हा कच्चा मसुदा आहे जो आपल्या शासकीय आणि शिक्षण विभागाच्या पद्धतीप्रमाणे आपण आक्षेप घेण्यासाठी त्याचं आपण पब्लिकली डिक्लेअर करतो आणि डिक्लेअर करून त्यावर आक्षेप घेतो आणि हे आक्षेप घेतल्यानंतर त्यावर आपल्याला आणखी चांगले जर सजेशन्स मिळाले तर आपण ते सजेशन्स वापरून आपला हा आराखडा दुरुस्त करतो आणि मग त्यानंतर जी सुकाणू समिती असते मान्य मंत्री महोदय शिक्षण विभाग यांच्या अध्यक्षतेखालची, त्या सुकाणू समितीच्या मान्यतेनंतर हा आराखडा राज्य शासनाचा आराखडा असा आपण म्हणू शकतो.
हम्म
त्यामुळे सद्यस्थितीमध्ये हा राज्य शासनाचा आराखडा नक्कीच नाही आणि हा कच्चा मसुदा आहे असंच आपण म्हणूया.
हम्म बरं, पण याच्यावर तुम्ही आक्षेप मागवलेले आहेत, ते मला वाटतं तीन जून पर्यंत नोंदवता येणार आहेत. तर हे आक्षेप यायला सुरुवात झालेली आहे का? आणि प्रामुख्यानं जे आक्षेप योग्य पद्धतीनं नोंदवले जातील ते जातीलच, पण समाज माध्यमांमध्ये सुद्धा याविषयी प्रतिक्रिया येत आहेत. यातल्या कोणत्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला काय वाटतं, यातल्या कोणत्या प्रतिक्रिया अगदी बेसलेस आहेत किंवा कोणत्या प्रतिक्रिया आहेत ज्या तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात प्रामुख्यानं या मुद्द्याच्या अनुषंगानं?
या नेहमीप्रमाणेच या आराखड्यावर पण मोठ्या संख्येने आपल्या लोकांमधून, शिक्षण तज्ज्ञांमधून, अनुभवी व्यक्तींकडून आक्षेप येत आहेत, चांगले चांगले सजेशन्स पण येत आहेत आणि आपण त्या हिशोबाने यांचा समाविष्ट आपल्या आराखड्याच्या बदलामध्ये कसा करता येईल याचाही संपूर्ण प्रयत्न आपण करू.
हा हम्म
अद्याप सगळी मुदत संपलेली नाही, त्यामुळे जेवढे पण आक्षेप येत आहेत त्या सगळ्या आक्षेपांचं संकलन चालू आहे आणि त्या आक्षेपांचं संकलन करत असताना त्यांचा आम्ही उत्तरे पण तयार करत आहोत, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर हे आक्षेप आणि त्यानंतरचे स्टेज पूर्ण करून सुकाणू समितीसमोर हा आराखडा लवकरात लवकर सादर करता येईल. आम्ही अतिशय युद्धपातळीवर काम करतोय, परंतु आलेल्या प्रत्येक आक्षेपाला संपूर्णपणे त्याचा आवाका लक्षात घेऊन त्याच्यावरच हाताळणी करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही निश्चितच पार पाडू.
हम्म तर याच्यावर काही शिक्षण तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत, त्यांचंही मत आपण जाणून घेऊयात. लक्ष्मीकांत देशमुख आता आपल्यासोबत आहेत. देशमुख सर, मला वाटतं राहुल रेखावार सरांनी हा आराखडा तयार करण्यामागची जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे आणि तो जो श्लोक प्रामुख्यानं त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आला होता त्याबद्दलची सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली आहे. तुम्हीही याबद्दलच्या अनेक बातम्या वाचताय, आराखडा प्रसिद्ध झाला होता, आपण सगळ्यांनी तो बघितला. तीनशे साडेतीनशे पानांचं मोठं डॉक्युमेंट आहे, पण काही महत्त्वाचे मुद्दे बघितले तर आपल्या लक्षात येतं की कशासाठी हे डॉक्युमेंट तयार करण्यात आलेलं आहे. तुम्हीही पाहिलं असेल, तुमची काय पहिली प्रतिक्रिया?
हा पूर्ण आराखडा माझ्यासमोर आहे, मी तो पूर्ण वाचलेला आहे, डाउनलोड करून घेतलेला आहे.
हम्म बर हम्म
कारण मी अध्यक्ष भाषा सल्लागार समिती असल्यामुळे ह्यामध्ये भाषा शिक्षणाचं काय धोरण आहे, काय आराखडा प्रस्ताव आहे, ह्यात माझा रस होता.
हम्म त्याच्याकडे येऊच आपण. पहिल्यांदा आपण त्या श्लोकासंदर्भात बोलूयात.
हा, हो, हा, बरोबर. हा, त्याबरोबर जेव्हा हा आराखडा पाहिला तेव्हा त्यांनी हा जो भारतीय ज्ञान प्रणाली नावाचा चॅप्टर त्यांनी घेतलेला आहे त्यामध्ये त्यांनी सुरुवातच मुळी मनाच्या श्लोकापासून केलेली आहे आणि पुढल्या चॅप्टरमध्ये त्यांनी मनुस्मृतीचा केलेला आहे.
हम्म हम्म
आता मनुस्मृतीचा उल्लेख करणं आजच्या परिस्थितीमध्ये योग्य वाटत नाही, कारण मनुस्मृती हा चातुर्वर्णाचा पुरस्कार करत हे सर्वश्रुत आहे आणि भारतीय संविधानानं जे मूल्य स्वीकारलेले आहेत त्यामध्ये समता मूल्य आहे आणि समता मूल्य असताना मनुस्मृतीचा तो श्लोक चांगला आहे, परंतु मनुस्मृती नावामुळे अनेक माझ्या शंका येतं की आणि दुसरं त्यांनी स्पेसिफिक काय उल्लेख केला आहे, मनाचे श्लोक, मनुस्मृती आणि भगवद्गीते ह्या तीन गोष्टीचा उल्लेख केलेला आहे.
हम्म का बरं? बरं. हम्म हम्म. हम्म.
त्यांचा हेतू प्रामाणिक असेल, परंतु त्याचा जो संदेश जातो, त्याचा जो एक अर्थ बिटवीन the lines असतो तो खूप विपरीत जात असल्यामुळे त्यांनी ह्या काय केलं असतं की महाराष्ट्रामध्ये जर नीती शिक्षण, ज्ञान शिक्षण द्यायचं असेल, वारकरी संतांचे संत साहित्याचा आपण अभ्यास करावा, म्हणजे ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, इतर असतील.
हम्म.
आणि त्यामुळे तुकारामाचे अभंग संबंध महाराष्ट्र मानतो, वारकरी बराच मोठा आहे, तिथं पण नीती शिक्षण आहे, मूल्य शिक्षण आहे, ज्ञान प्रणालीचा एक मोठा भाग आहे. दुसरा म्हणजे हिंदीमध्ये भक्ती संप्रदायामध्ये कबीर असतील, सूरदास असतील, मीराबाई असतील, किंवा ते वैष्णव तो तेणो हे पीर पडाय जाणारे असे काही इतर भाषेचे श्लोक असतील, तर हा उल्लेख टाळून केवळ एका विशिष्ट पद्धतीनं हा जो उल्लेख केलेला आहे त्यामध्ये काही शंका निर्माण होतात आजचं जे राजकीय परिस्थिती पाहता. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही स्वतः ह्याचा अभ्यास करत आहोत. उद्या आमची मिटिंगही होणार आहे ऑनलाईन आमच्या सर्व सदस्यांची कमिटीची, आणि आम्ही रेखावारकडे किंवा एस सी आर टी कडे आमचे सूचना आणि दुरुस्ती आम्हाला काय अपेक्षित आहे आम्ही पाठवणार आहोत.
हम्म. पण देशमुख साहेब, देशमुख साहेब असं आहे, ऐका ना, नाही मी ऐकते तुमचं, मला एक फक्त तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की राहुल रेखावार सर असाल, तुम्ही असाल किंवा मी असाल, असं झालं नाहीये आपल्या लहानपणी की आपण मनाचे श्लोक वाचले नाही किंवा पाठ केले नाही किंवा आपल्या कुटुंबियांनी आपल्याला करायला सांगितले नाही.
परंतु दान प्रणालीमध्ये एका विशिष्ट, ऐकून घ्या ना, हा
असं झालं नाही आपल्या लहानपणी की भगवद्गीतेतले श्लोक आपल्यासमोर आले नाही, त्याचा अर्थ आपण जाणून घेतला नाही. हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे. मग आता जर ते आपल्या विद्यार्थ्यांसमोर, आपल्या पुढच्या पिढीसमोर येणार असेल तर त्या पिढीसमोर ते येऊ देण्यात इतकी काय अडचण आहे? त्यासाठी आपण राजकीय परिस्थिती खरंच मध्ये आणायला हवी.
नाही, अडचण काहीच नाही. यापूर्वी शिक्षणाचा भाग म्हणून तर प्रत्येक शाळांना आपल्या स्तरावर बऱ्याच श्लोक शिकवले असतील, तर काही गोष्टी शिकवलं असेल, ते मला मान्य आहे आणि त्यात आक्षेपार्ह काही नाहीये.
हम्म.
परंतु केवळ तुम्ही एक ब्रॉड व्ह्यू घेतला असता आणि वारकरी साहित्य, मराठी साहित्य, संत साहित्याचा विषय घेतला असता आणि सर्व संतांच्या अभंगाचा किंवा त्यांच्या वचनाचा उल्लेख केला असता, बरं झालं असतं.
हम्म. हम्म.
आक्षेप इथं सर्वात मोठा येतो की मनुस्मृतीचा उल्लेख करणं हे कोणत्या परिस्थितीमध्ये, जेव्हा आपण संविधानिक समता स्वीकारलेली आहे मूल्य आणि मनुस्मृती ही चातुर्वर्ण्याचा पुरस्कार करते हे तर सर्वश्रुत आहे, सर्व मान्य आहे, तर ते त्यांनी घ्यायला नको होतं. ते कदाचित अनावधान झालं असेल किंवा तो श्लोक चांगला वाचून घेतला असेल तर त्याच्याऐवजी तुम्ही एखादा तुकाराम अभंग घेतला असता किंवा कबीराचा गुरु शिष्याचा अभंग घेतला असता, तर शेवटी आपल्याला गुरु शिष्यात महत्व सांगायचं आहे तर तो चालला असता, तो एक भाग आहे.
हम्म.
आणि तुम्ही संविधानिक समय मानता, सेक्युलरिझम तर आपल्या भारताची मिलीजुली संस्कृती आहे. जसं भगवद्गीता महत्वाची आहे, तसं मराठी श्लोक महत्वाचे आहे, संत साहित्य महत्वाचं आहे, भक्ती साहित्य महत्वाचं आहे. त्याचबरोबर आपण बुद्धाचे काही वचनं घेत घ्यावेत, त्यामध्ये त्यामध्ये जैनाचे काही वचनं घ्यावेत, शिखांचे घ्यावेत आणि इस्लामचे आणि बायबलचे घेतले असते तर प्रत्येक धर्मामध्ये काही चांगले नीतिवचनं आहेत, तर आपण प्रत्येक वर्गासाठी उल्लेख केला असता.
नाही नाही, हे हा आदर्शवाद हा आदर्शवाद म्हणून ठीक आहे, पण अभ्यासक्रमामध्ये एखादा घटक म्हणून जर आपण नाही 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 आपण असं आहे, नाही नाही ऐकून घ्या ना सर, ऐकून घ्या.
नाही नाही, हा आदर्शवाद महत्वाचा आहे मॅडम. जस्ट माझा एक मुद्दा पूर्ण होऊ द्या, मग तुम्ही बोला.
मी मी तुम मी तुमचा मुद्दा खोडून काढत नाहीये, मी तुमचा मुद्दा खोडून काढत नाही. मी तुम्हाला असं म्हणते की या अपेक्षा असणं काही चुकीचं आहे का? मुळीच नाहीये. पण हे सगळं आपल्याला समाविष्ट करता येणार आहे का? नाही. जे समाविष्ट केलं गेलेलं आहे त्यावर काही तक्रारी आहेत.
मॅडम
रेखावार सर,
मॅडम
मी मी जरा एक
ही चर नाही रेखावार सर तुमच्याकडे येते. फक्त याच्यामध्ये गडबड कुठे झाली आहे की याच्यावर गोंधळ सुरू झाला आणि लगेचच तो श्लोक आपण मागे घेतो असं म्हटलं, मग हेतूवर शंका उपस्थित नाही का होणार?
हा मॅडम, देशमुख सरांनी, मान्य देशमुख सरांनी आता जे पण मुद्दे मांडले ते सर्व मुद्द्यांचा समावेश आपण आपल्या आराखड्यात केलेले आहे.
बर
आपल्या आराखड्यातलेच मला वाटतं पान नंबर ऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या दरम्यान भारतातील संत, त्यांचे साहित्य, वारकरी संप्रदाय यांची ओळख या सर्व गोष्टींचा समावेश आपण आपल्या आराखड्यात केलेला आहे.
बर
त्यामुळे आपला आराखडा हा सर्वसमावेशक, सर्व लोकांच्या भावना आणि समाजांच्या भावना समजून भारतीय नॉलेज सिस्टम म्हणजे भारतीय ज्ञान संस्कृतीला आपल्याला सर्वांच्या समोर कसं आणता येईल, आपल्या येणाऱ्या पिढीचं जे डिस्कनेक्ट झालेलं आहे आपल्याच इतिहासाच्या गौरवशाली वारशाविषयी, तर तो वारसा सर्वांसमोर आणणं आवश्यक आहे.
हम्म
आणि त्या मान्य देशमुख सरांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने ते मुद्दे पण आपल्या आराखड्यामध्ये समाविष्ट आहेत, जेणेकरून सर्वसमावेशक बाबी, ज्ञान सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आता जो राहिला उल्लेख मनुस्मृतीच्या उल्लेखाचा, तर आपणही तो जो श्लोक आहे त्याचा अर्थ आपणही जाणलेलाच आहे. त्या श्लोकाच्या अर्थामध्ये कोणाचाही आक्षेप नाही, याविषयी काही शंका नाहीये.
हम्म
फक्त मनुस्मृती हा शब्द आल्यामुळे हा ही म्हणजे सर्वांच्या मनामध्ये ही दुविधा उत्पन्न झालेली आहे की एस सी आर टी मार्फत जी आराखडा तयार होतोय त्याचा खरंच उद्देश काय आहे. परंतु आजच सकाळी माननीय मंत्री महोदयांनी पण ज्या पद्धतीने अतिशय स्पष्ट केलेलं आहे की मनुस्मृतीचा, त्यातील इतर विषयांचा, या आराखड्याचा आणि राज्य शासनाच्या भूमिकेचा कसलाही संबंध नाही.
हम्म बर
शासनाने कोणत्याही दृष्टीने, कोणत्याही विचाराने मनुस्मृतीतील इतर सर्व विचारांचा, ज्यांचा ज्यांना जनरली आक्षेप असतो त्या सर्व विचारांचा कोणताही पुरस्कार केलेला नाही, कोणत्याही धार्मिक ग्रंथांचा पुरस्कार केलेला नाही.
हम्म
हा जो श्लोक आहे हा श्लोक आपण म्हणजे समितीने वापरला. या या श्लोकाच्या ऐवजी याचा जो पर्यायी एखादा जर अर्थाचा श्लोक असला असता तर तो पण चालला असता, नाही असं नाही. पण समितीने हा श्लोक त्यांना सुचला म्हणून त्यांनी वापरला. परंतु मनुस्मृती या ग्रंथाचा पुरस्कार करण्याचा कोणताही हेतू कुठेही दिसून येणार नाही आणि तो नाही, त्याबद्दल कोणीही आपल्या मनामध्ये गैरसमज तयार करू नये असं मी आवाहन करतो.
बर, तुमची ही भूमिका नक्की नक्कीच स्वागतार्ह आहे, पण याच शैक्षणिक धोरणामध्ये, या जे अभ्यासक्रमाचं जे धोरण करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आणखी एक दुसरा मुद्दा आहे ज्यावर सुद्धा खूप चर्चा होते आणि तो आहे अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी सक्तीची नाही. हे करण्यामागे नेमका काय उद्देश आहे? म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अनुषंगानं हा घेतलेला निर्णय आहे की राज्य सरकारची यामागे काही वेगळी भूमिका आहे? राहुलजी.
Madam, national new education policy दोन हजार वीस चं जे डॉक्युमेंट आहे तो डॉक्युमेंट सर्व राज्यांसाठी आधारित आधारभूत डॉक्युमेंट आहे आणि त्या मसुद्याच्या आधारे सर्व राज्यांनी आपापला स्वतःचा शैक्षणिक आराखडा पण बनवणं अपेक्षित आहे.
हम्म
S C R T Pune Maharashtra यांनी बनवलेला आराखडा सुद्धा नॅशनल न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस ला आधारभूत ठेवूनच करण्यात आलेला आहे. आणि इंग्रजी या विषयाची सक्ती न करण्याचं कारणही हे आहे की आपल्याला मराठी माध्यमामध्ये जर आपल्याला आपलं शिक्षण पुढे न्यायचं असेल, इंग्रजीमध्ये आपण जर का फार कम्फर्टेबल नसू तर त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं बंद न होता अधिक वेगवेगळ्या प्रकारची शिक्षणाची दारं कशी उघडता येतील याचाही हा एक प्रयत्न आहे.
हम्म हम्म
ही एक नाविन्यपूर्ण सुरुवात आहे ज्याचा सुद्धा एनईपी दोन हजार वीस ने पुरस्कार केलेला आहे. आणि दुसरी महत्व म्हणजे यापुढे उच्च शिक्षणामध्ये आर्ट्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग असं अगदी वॉटर टाईट कंपार्टमेंटलायझेशन न करता आपल्याला वेगवेगळ्या स्ट्रीम्सचे, वेगवेगळ्या सेक्टर्सचे विषय एकत्र घेऊन एक अतिशय सक्षम, सुदृढ आणि निरोगी असं व्यक्तिमत्व जे फक्त विज्ञानच वाचत नाहीये तर ते तत्वज्ञान पण वाचतंय, ते क्रीडामध्ये पण सहभाग करतंय, जे कलामध्ये पण सहभाग घेतंय, अशा सर्व पद्धतीचं वैयक्तिक व्यक्तिमत्व कसं घडवता येईल याचा प्रयत्न आहे.
बर हम्म बर बर
त्यामुळे इंग्रजीची सक्ती नसणं ही म्हणजे एक संधी आहे.
हम्म
ज्यांना इंग्रजी घ्यायची ते इंग्रजी घेऊ पण शकतात, पण ज्यांना जाणीवपूर्वक इंग्रजी विषय न घेता पुढचे आपलं शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी पण हा एक मार्ग उघडण्याचा प्रयत्न आहे. आणि अकरावी बारावी पासून पुढे आता आमूलाग्र बदल सर्वां सर्व ठिकाणी होणार आहेत आणि त्या बदलांसाठी आपण तयार असावं म्हणून ही तरतूद आपण आपल्या आराखड्यामध्ये करून ठेवलेली आहे.
बर, लक्ष्मीकांत देशमुखजी, आत्ताचा जो मुद्दा आहे तो इंग्रजी अकरावी आणि बारावीसाठी अनिवार्य असावं की नसावं आणि त्याच्यामध्ये सक्ती नाहीये असं म्हणतं या धोरणामध्ये, अर्थात ते धोरण अंतिम नाहीये हे राहुल रेखावार सरांनी अगदी या चर्चेच्या सुरुवातीला स्पष्ट केले. प्रश्न असा आहे की या निर्णयाला आपण स्वागतार्ह म्हणायचं की काळाची चाकं उलटी फिरवण्याचा प्रयत्न म्हणायचा?
मी दोन गोष्टी इथं सांगू इच्छितो ह्या संदर्भामध्ये.
हम्म
एक तर महाराष्ट्रानं नवं भाषा धोरण तयार केलेलं आहे आणि अकरावी बारावीला मग सक्तीनं मराठी शिकवावा असा निर्णय घेतलेला आहे, तसा जी आर निघालेला आहे चौदा मार्चलाच.
हम्म
त्यामुळे आता पुढील वर्षामध्ये आपल्याला मराठीमधून मराठी हा विषय अकरावी बारावी सक्तीचा करायचा आहे, कंपल्सरी करायचा असा निर्णय शासनाचा झालेला आहे, तसा जी आर निघालेला आहे.
हम्म
आणि दुसरं म्हणजे आपण आतापर्यंत पहिलीपासून दोन हजार एक पासून पहिलीपासून ते दहावी पर्यंत सक्तीचं इंग्रजी आपण शिकवत होतो, तोही शासनाचा निर्णय आहे. आणि अकरावी बारावी देखील कंपल्सरी विषय आतापर्यंत होता. आता आपल्याला एकच विषय घ्यायचा असेल तर हा विषय थोडासा त्यांनी एस सी आर टी न लक्षात घेतला पाहिजे की आपल्या पुढे हे दोन कायदे आहेत, एक कायदा आहे, दुसरं धोरण आहे आणि हे दोन्ही शासनानं मान्य केलेलं आहे.
हा हम्म
म्हणजे आपल्याला अकरावी बारावीला दोन भाषा शिकवणं पाहिजेत आणि मराठी ही तर आपण कंपल्सरी केलेली आहे. आता ही दुसरी भाषा इंग्रजी ही त्याला इतर पर्याय द्यायचे का हा प्रश्न आहे.
हम्म
तर आपण जेव्हा दहावी पर्यंत कंपल्सरी मराठी इंग्रजी करतो तर अकरावी बारावी देखील केलं पाहिजे. काही मुलांना बारावी पर्यंत शिकल्यानंतर बाहेर जायचं असतं, त्यामुळे भारतामध्ये इंग्रजी भाषा नको किंवा त्याला दुसरा पर्याय इतर परकीय भाषाचा किंवा इतर भारतीय भाषाचा हे फारसं पालकांना पसंत पडणार नाही आणि त्यावर कोणी फार घेणार नाही.
बर हम्म हम्म बर
म्हणून मी असा मी प्रस्ताव देत आहोत, सूचना करणार आहोत एस सी आर टी ना की ह्यामध्ये केवळ अकरावीचा प्रश्न नाहीये, इव्हन पहिली ते तिसरी ते पाचवी हा जो स्तर घेतलेला आहे तिने असं सांगितलंय की आर वन म्हणजे मातृभाषा किंवा राज्यभाषा शिकायची आहे. इथं आमचा आक्षेप असा आहे की महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे, इथं कन्नडी माणूस म्हणतो माझी मातृभाषा कन्नडी आहे, मी पहिली भाषा मी कन्नड शिकणार आहे, असं एखाद्या संस्थेनं म्हणजे शाळेत म्हणलं तर आपल्याला ह्यामध्ये आक्षेप घेता येणार नाहीये.
हम्म हा
आणि आर टू म्हणजे इतर कुठलीही भाषा, आता आपल्याकडे मराठी सक्तीची आहे ती राज्यभाषा, पण इथं मातृभाषेचा उल्लेख हा आपण वगळला पाहिजे असं आमचं मत आहे.
हम्म बर
आणि ही पहिलीपासून दहावी पर्यंत सक्तीची मराठी भाषा आहे आणि तशी इंग्रजी भाषेचं धोरण आपण स्वीकारलेलं आहे, तसं आपण जी आर काढलेला आहे.
बरं.
जोपर्यंत तो जी आर आहे, जोपर्यंत तो कायदा आहे तोपर्यंत आपल्याला करता येणार नाही.
राहुल रेखावार सर, माझ्याकडचा वेळ संपत आलाय, त्यामुळे मला मी अगदी एका वाक्यात उत्तर देता येतील असे दोन प्रश्न विचारते. एक तर पहिलं, उच्च माध्यमिक वर्गांसाठी इंग्रजी ही विकल्प असेल, ऑप्शनल असेल की सक्तीची असेल? आणि दुसरा महत्वाचा म्हणजे मराठी ही सुद्धा वैकल्पिक असेल की ती सक्तीची असेल
मराठी विषयी तर मान्य देशमुख सरांनी आता जसं सांगितलं त्या पद्धतीने शासनाचं धोरणच आहे, त्यामुळे त्याविषयी शंका घेण्याचं काही कारण नाही.
उच्च माध्यमिकसाठी पण?
इंग्रजी विषयासाठी येस, आणि इंग्रजीसाठी आपण आता आराखड्यामध्ये हे प्रस्तावित केलंय की हे ऑप्शनल असावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना जर फॉरेन लँग्वेज घ्यायची असेल, बारावी नंतर कोणत्या वेगवेगळ्या देशांमध्ये ज्या रोजगाराच्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, कोर्सेस आहेत, त्या ठिकाणी जायचं असेल तर त्यांना फॉरेन लँग्वेज पण घेता येते.
हम्म
ज्यांना इंग्रजी घ्यायची ते इंग्रजी पण घेऊ शकतात, नाही असं नाही.
आणि सहावी ते दहावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय? त्यांच्यासाठी इंग्रजी सक्तीची आहे की त्यांच्यासाठी ऑप्शनल आहे? कारण त्या धोरणामध्ये ते क्लिअर होत नाहीये.
नाही, सहावी सहावी ते दहावी साठी धोरणामध्ये स्पष्ट आहे मॅडम की इंग्रजी कंपल्सरी आहे आणि मराठी पण जी आर मध्ये असल्यामुळे मराठी सुद्धा कंपल्सरी आहे, त्यामुळे त्याविषयी पण कोणाच्याही मनात काही शंका नसेल.
बर, शंका असण्याचं कारण नाही. म्हणजे आता आपल्या समोर जे माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत त्याच्यामध्ये सहावी ते दहावी इंग्रजी सक्तीची असणार आहे का, तर असणार आहे. मराठी सक्तीची असणार आहे का, तर असणार आहे. अकरावी ते बारावी या विद्यार्थ्यांना मात्र त्यांच्या भविष्यातल्या काय योजना आहेत ते लक्षात घेऊन इंग्रजी सक्तीची ठेवण्यात आलेली नाहीये, ती आता परकीय भाषा करण्यात आलेली आहे. अर्थात याचे काही फायदे असू शकतात, याचे काही तोटे असू शकतात. संस्था संस्थांचा विचार करता किंवा विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचा विचार करता ते फायदे तोटे वेगवेगळे असू शकतात. पण इंग्रजीचं एकीकडे महत्त्व सरकार कमी करण्याचा प्रयत्न करतंय का, आणि मनुस्मृतीतल्या श्लोक आणून एक वेगळी विचारधारा शालेय जीवनामध्ये, शालेय अभ्यासक्रमामध्ये सरकार आणण्याचा प्रयत्न करतंय का, असे जे प्रश्न उपस्थित केले जात होते त्याच प्रश्नांना उत्तर देण्याचा हा एक प्रयत्न होता. या चर्चेमध्ये आपण दोघेही जण सहभागी झालात आणि विस्तृतपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद मॅडम.
आणि यानंतर या चर्चेमध्ये आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा N D T V Marathi.